नंदुरबार विधानसभा झिरो तीन या निवडणुकीत डॉक्टर विजयकुमार गावित शहात्तर हजार पेक्षा अधिक मतांनी विजयी झाल्याबद्दल सर्वप्रथम आमच्या पक्षाचे नेते राष्ट्रीय अध्यक्षांना नड्डा साहेब, अमित शाह आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी मला पुन्हा उभारी देऊन मला एक संधी दिली, त्याबद्दल त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी माझ्या मतदारसंघातील सर्व मतदारांनी नेहमीच मला साथ दिली म्हणून मी सहकार्य केलं, त्या माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्याच पद्धतीचा विश्वास या वेळेला ही त्यांनी ठेवला. एवढंच नाही तर नेहमी ज्या पद्धतीनं माझ्यावरती जनता विश्वास ठेवत होती त्या जनतेनं त्या संख्येमध्ये अजून भर पडतीये आणि अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर माझ्यावर विश्वास त्यांनी ठेवून प्रगत केलेला आहे. त्या विश्वासाला मी त्याला तडा जाऊ देणार नाही. त्याचबरोबर या ठिकाणी या जनतेला निश्चितपणानं या ठिकाणी मी चांगल्या रीतीनं सेवा देऊ शकेन. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
Sir, या निवडणुकीत शहात्तर हजारापेक्षा अधिक मताधिक्याने तुमचा विजय झाला, याबद्दल काय सांगाल?
अ, सर्वप्रथम अ, आमच्या पक्षाचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेब, त्याचबरोबर गृहमंत्री अमित शाह साहेब आणि पंतप्रधान मोदी साहेब यांनी मला पुन्हा उमेदवारी देऊन मला एक अ, संधी दिली, त्याबद्दल त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी माझ्या मतदारसंघातील सर्व मतदारांनी नेहमीच मला साथ दिली, नेहमी सहकार्य केलं, माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्याच पद्धतीचा विश्वास यावेळेलाही त्यांनी ठेवला. एवढंच नाही तर नेहमी ज्या पद्धतीने माझ्यावर जी जनता विश्वास ठेवत होती त्या जनतेने त्या संख्येमध्ये अजून भर पडली आणि अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये माझ्यावर विश्वास त्यांनी प्रगट केला आहे. त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. त्याचबरोबर या ठिकाणी या जनतेला निश्चितपणानं या ठिकाणी मी चांगल्या रीतीने सेवा देऊ शकेन.